ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
आज आपण पाबळ येथे आलेलो आहोत आणि आपल्या समवेत पाबळची काही तरुणाई इथे आलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत काय चित्र आहे या जिल्हा परिषद गटाचं. आपण सर्व सुशिक्षित आणि तरुण आहात आणि आता जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. पाबळ जिल्हा परिषद आणि पाबळ पंचायत समिती गट याबाबतचं काय चित्र असेल आणि काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
साहेब, मुळात हा जो आमचा गट आहे याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पहिल्यापासून प्रभाव राहिलेला आहे आणि ह्या भागामध्ये जी विकास कामं झालेली आहेत पूर्वी, मुळात हा दुष्काळी भाग होता. आदरणीय पवार साहेब आणि अजितदादा यांच्याकडं सातत्याने पाठपुरावा करून सभापती प्रकाश पवार असतील आणि ग्रामस्थांनी आज इथे थिटेवाडी बंधारा पूर्ण केलेला आहे. या भागामध्ये बऱ्यापैकी पाण्याचा पिण्याचा प्रश्न त्या काळात सुटला. या भागातले रस्ते, त्यानंतर ह्या भागामध्ये बाजार समितीचं काम असेल, गेले 20-25 वर्षे आले आदरणीय प्रकाश बापू पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना या भागामध्ये बाजार समितीच्या संचालकांमुळे पाबळला बाजार समिती आली. शेतकऱ्यांना आपला माल कुठेही लांब न नेता इथंच त्यांच्या मालाला विक्री होण्यासाठी एक चांगला मार्ग निर्माण झाला. त्यामुळं आमच्याकडं या भागामध्ये घड्याळाचं मत हे पक्कं झालेलं आहे. वर जिल्हा परिषदसाठी प्रफुल्ल शिवले आणि खाली आम्हाला वंदना काकींच्या मार्फत आज शिरूर तालुक्यामध्ये सभापती होण्याची संधी त्यांना भेटणार आहे. त्यामुळे आमचं मत हे सभापतींसाठीच आहे आणि वंदना काकींनाच आहे.
इथे आपल्यासोबत आता बुजुर्ग व्यक्ती आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू.
भीमाजी जाधव
आपलं नाव काय?
आपलं नाव भीमाजी बाबुराव जाधव. आपण पाबळ स्थित राहतो, भाजीपाल्याचा व्यापार करीत असतो. आणि इथं जे मार्केट कमिटी जी झाली ना, ही उत्तम झाली. शेतकऱ्याकरता 2 रुपये मिळणं ही इच्छाच होती, तर ते चांगलं झालं. हिच्या आम्हाला आनंद आला. शिवले साहेबांनी आम्हाला उज्जैनला नेलं. युक्ती सेवा आमची केली शेतकऱ्याची की आमच्या आमच्या अंतःकरणातून सुद्धा आम्हाला सांगता यायचं नाही की अशी सेवा केली. त्याच्यामुळं आम्हाला शिवले साहेबांचा आमचा विश्वास आहे की शिवले साहेब निश्चित येणार आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही उभं राहणार. आणि
आपण पाबळ येथील काही व्यावसायिकांशी बोलत आहोत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये. आज आपण एका टपरी व्यावसायिकाशी याबाबत बोलणार आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव मंगेश विठ्ठल शेलार.
किती वर्षापासून आपण व्यवसाय करतात?
एक 15 ते 17 वर्ष आली.
आता पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. पाबळ जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप अशी सरळ लढत होत आहे, तर काय निवडणुकीचं चित्र असेल?
निवडणुकीचं आता प्रफुल्लदादा शिवले यांचे कामकाज चांगले आहे. यांनी गोरगरिबांसाठी म्हणजे बरीचशी कामं केलेली आहेत. देवदर्शन घडवलेले, उज्जैनला पाठवलेले, परत कोरोनामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. गोरगरिबांना मदत केलेली आहे बरीचशी.
नुकतेच अजितदादा पवार यांचं निधन झालेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीचं चित्र काय असेल?
नाही, आता अजितदादामुळं त्यांना सुद्धा सहानुभूतीची लाट भेटू शकते. बऱ्याचशा म्हणजे मताधिक्याने ते निवडून येऊ शकतात, आहे का नाही?
Stop stop. सर्व प्रेक्षकांचे AMA9 news चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ता पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. आता आपण आलेलो आहोत पाबळ या गावामध्ये आणि आपण येथील काही कष्टकरी शेतकरी वर्गाशी बोलणार आहोत की काय परिस्थिती आहे या जिल्हा परिषद गटामध्ये. तर चला आपण त्यांच्याशी बातचीत करूया. येथे सर्व शेतकरी आणि कष्टकरी लोक बसलेले आहेत. तर या संदर्भामध्ये पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे, पाबळ गटामध्ये निवडणुका सुरू आहेत. तर या निवडणुकींच्या बाबतीत काय चित्र आहे, काय सांगाल तुम्ही?
या निवडणुकीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्हाला जे उज्जैनाला घेऊन गेले ते ना शिवले पाटील, ते आम्ही कधीच गेलो नसतो. आणि त्याच्यामुळं हे जे आता जे निवडणूक होईल ते त्यांच्याबद्दल म्हणजे महादेवाचं ते तीर्थस्थान आहे ते, त्याच्यामुळं ते निवडून येतीलच ही गॅरंटी 100%.
परंतु समोर भाजपाचे उमेदवार उभे आहेत, तुम्हाला काय वाटतं?
भाजपचे असले तरी माणूस माणसाला फसवेल, देवाला फसवू शकत नाही. त्यामुळे लोकांचे एक जरी जे लेडीज आहे ना, जरी जेंट्सने फसवलं तर लेडीज फसवू शकत नाही.
बरं. आपल्या समोर अजून शेतकरी उपस्थित आहेत. तर काय सांगाल, जिल्हा परिषदच्या निवडणूक लागलेल्या आहे, पाबळ गटामध्ये भाजपाचे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे आहेत, तर ह्या काय घडामोडी होतील?
राष्ट्रवादीचा उमेदवार विजयी होईल.
कशामुळे?
कारण राष्ट्रवादीचं तळागाळात काम आहे, हे कारण प्रमुख आहे. आणि भाजपचं काय शेतकरी विरोधी धोरण नेहमीच अवलंबलं आहे, त्यामुळं होऊच शकत नाही विजयी ते.
अशी काय कामं आहेत की राष्ट्रवादी काँग्रेसने तुमच्या पाबळ केंदूर भागामध्ये केलेली आहेत?
सर्व धरण, तळागाळात म्हणजे पायाच त्यांनी पूर्ण पायाचंच काम केलेलं आहे. धरणं वगैरे, पाणी, शेतीला पाणी, वीज पुरवठा.
पण समोर भाजपासारखा राष्ट्रीय पक्ष उभा आहे.
त्यांचं कामच नाही आहे ना आजपर्यंत.
तुम्ही काय कोविड काळ, कोविडचं काय सांगा.
कोविडच्या काळामध्ये <clears throat> एवढी रिस्क होती तरी पण त्यांनी आपलं स्वतःचं हे करून हॉस्पिटलमध्ये स्वतःच्या खॉट टाकून हे केलं त्यांनी. आणि त्या काळामध्ये सगळं हे असताना ऑक्सिजन नव्हतं मिळत तरी पण त्यांनी टाक्या वगैरे आणून स्वतः हे केलेलं आहे. आणि उज्जैनला जायचं म्हणजे शंकराचं हे लेडीला कधीही बोलता कधी पाहायला मिळालं नसतं. गोरगरीब आहे जनता, शेती करणारी माणसं आहे. उज्जैनला जाणं म्हणजे काय, एका माणसाला कमी कमी 5,000 रुपये लागतात. पण त्या माणसाने असं फुकट हे काम केलं. आज सगळे जेंट्स असू, लेडीज असू, सगळे असू, आम्ही त्यांच्या मागं आहे. त्यांना पाठिंबा आमचा फुल आहे. ते येणार म्हणजे येणार.
ठीक आहे. या संदर्भात आपण आणखी काही नागरिकांशी बोलणार आहोत.
ह्या भागामध्ये आम्ही जसं पाहतोय गेल्या 20-25 वर्ष झाले लाईट गेली, ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम आहे किंवा काही सरकारी हापशे आहेत त्याची दुरुस्ती असेल, ह्याबाबत एकच नाव आठवतं सर्वांना, प्रकाश बापू पवार. बापूंना कॉल केला की बापू जरी बाजार समितीत असले, घरी असले, तातडीने त्याच दिवशी DP यायची आणि गावाची लाईट सुरळीत व्हायची. त्यामुळं जर कामं करणारा माणूस जर प्रकाश बापू पवार आहे, त्यामुळं वंदना काकींना आमचं मत फायनल झालेलं आहे. कामाचा माणूस म्हणजे प्रकाश बापू पवार आहे, बस.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.